मला सांगा, तुम्ही स्मृती मंदिरात आलेले आहात, म्हणजे संघ स्वयंसेवकासाठी हे पवित्र स्थान आहे. ज्यावेळी तुम्ही इथे येता त्यावेळी काय तुमच्या भावना असतात?
मी अनेक वर्षांपासून संघ परिवाराशी माझे जवळचे संबंध राहिले आणि त्यांचे संस्कार हे आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. इतिहासामध्ये आपण जेव्हा शिक्षण घेत होतो शाळेमध्ये, तेव्हा संघ परिवाराचं योगदान त्याच्यामधून मुद्दामून काढून टाकण्यात आलं, पण ते संस्कार प्रत्येक पिढीला कळावे यासाठी आणि संघ परिवाराचं योगदान या देशाच्या स्वातंत्र्य काळापासून किती आहे हे जगाला कळावं, देशाला कळावं, पुढच्या पिढीला कळावं, यासाठी मला असं वाटतं मी भाग्यवान आहे की मला हे सगळं संघ परिवाराचा हे सगळा सहवास काही मोठ्या लोकांचा मला ह्या पिढीतल्या मला बघायला मिळाला, हे मी माझं भाग्य समजतो.
तुम्ही बोलतायत की संघाचा इतिहास हा अनेक वेळा लपवण्यात आलेला आहे. काँग्रेस देखील टीका करत असताना अनेक वेळा या संघावर टीका करत असते. ज्यावेळी तुम्ही इथे येता त्यावेळी काँग्रेस जी टीका करते त्यात काही तथ्य वाटतं तुम्हाला?
बस, काँग्रेसने जे केलं ते मुद्दामून संघ परिवाराचा जो इतिहास आहे तो लपवण्याचा प्रयत्न केला आणि पण तो असा लपत नसतो. आणि काँग्रेसने तेच मी बोललो ना, आपण लहान असताना आपण संघ परिवाराची किती पानं होती, म्हणजे कोणी लपवा लपवी केली, काँग्रेसनेच ना.
नक्कीच आपण पाहतोय की काँग्रेसने जे आहे ते संघ परिवाराचा इतिहास लपविण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप जो आहे तो निलेश राणे यांनी केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोदीसह उदय तिवांडे, news18 lokmat, Nagpur.